मैत्रिणींनो, थंडी चालू हो अगर न हो, पण असे पौष्टिक लाडू थंडीच्या दिवसात खावे. जास्त प्रमाणात तर आपण थंडीतच लाडू हे बनवतो, परंतु मैत्रिणींनो थोडीशी गार हवा चालू झाली की मी असे लाडू बनवून ठेवते. पावसाळा असो किंवा थंडीचे दिवस असो, मुलांना दररोज सकाळी स्नॅक्समध्ये हे देता येतात. आणि बाहेरचं काहीतरी खायला खायला देण्यापेक्षा हे असे पदार्थ बनवून ठेवले तर पौष्टिक आहेत. आता बघा, मी ताटामध्ये घरात असतील ते ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, जे असतील ना ते ड्रायफ्रूट्स त्यामध्ये ॲड करते. आणि हा डिंक आहे तो आपण तळून त्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जे आवडतात, मुलं तुमची जे ड्रायफ्रूट्स खात नाहीत ते त्यामध्ये ॲड करा. आणि हे बघा, पाव कप जे मेथीदाणे घातलेले आहेत. चला ते लाडू कसे बनवायचे ते पाहूया. मैत्रिणींनो, गॅसवरती कढई ठेवली, त्या कढईमध्ये हे मेथीदाणे सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत. मेथीचा कडवटपणा कमी होण्यासाठी मेथी साधारणतः भाजून घ्यायची, मिक्सरला फिरवून घ्यायची आणि तुपामध्ये ते चार ते पाच तासासाठी भिजत ठेवायची, तरच मेथीचा कडवटपणा कमी होतो. चार पाच तास लाडू करण्या अगोदर हे मेथी मी छान भाजून घेतली, मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेली आहे आणि तुपामध्येही भिजत ठेवलेली आहे. आणि ज्यावेळी लाडू करणार होते त्यावेळी हे ड्रायफ्रूट्स सगळे भाजायला घेतलेले आहेत. फुटाणे थोडेसे भाजून घेतले, फुटाणे भाजायची गरज नव्हती, परंतु दिवाळी सुट्टी गावाकडे जाऊन आली, थोडेसे मला फुटाणे मऊ पडल्यासारखे वाटले म्हणून थोडे मी गरम केले, छान असे क्रिस्पी लागावेत म्हणूनच. आता हे सुक्या खोबऱ्याचे काप आहेत ते पण असेच भाजून घेते, हलकेसे भाजून घ्यायचे, त्यामुळे स्वाद छान लागतो. थोड्या प्रमाणात तुपाचा वापर करून बदाम आणि काजू मी भाजून घेणार आहे. आता तुमच्याकडे मनुके असतील ते घाला, पिस्ता, चारोळे जे काही ड्रायफ्रूट्समध्ये असतील ते त्यामध्ये ॲड करा. आणि माझ्याकडे हे काजू आणि बदामच फक्त होते, तेवढेच मी घातले. आणि हलके गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे, जास्त वेळ भाजून घात घ्यायची गरज नाही. आणि थोडं थोडं तूप घातलं प्रत्येक ह्याच्यामध्ये तर तुपाचं प्रमाण पण भरपूर होतं. मला जर इथे कमी वाटलं म्हणून आणखी एक चमचा त्यामध्ये ॲड केला, छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतले. त्यामुळे लाडू टिकतात पण छान आणि खाताना खुसखुशीत लागतात. कढईमध्ये भरपूर असं तूप घातलं आणि त्यामध्ये डिंक घातलेला आहे, डिंक भरपूर घातलेला आहे बघा. डिंक तळून घेतलं आणि हे ड्रायफ्रूट जे होते, बदाम काजू होते ते मिक्सरमध्ये फिरवून घेतले, त्यामध्ये खोबरं घातलं, सर्व एकत्रित फिरवून घेतलं. माझ्याकडे खारीक नसल्यामुळे मी खारीक घातली नाही. आता मी तुम्हाला सांगितलं ना, जे घरामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत त्यामध्ये हे मी लाडू बनवत आहे. थोडीशी मेथी त्यामध्ये घालणार आहे. दोन वाट्या, दोन मोठ्या वाट्या गूळ घेतलेला आहे आणि हे बघा मी त्यामध्ये अळीव घातलेली आहे. हे सर्व एकत्रित केलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हा जो डिंक आहे तळून घेतलेला, तळलेला डिंक फिरवून घेतला म्हणजे एकसारखं छान असं लाडू वळता येतात. थोडासा तुम्ही ना एखाद्या फुलपात्रानं किंवा वाटीने पण बारीक करून घेऊ शकता, परंतु मिक्सरला फिरवलं की लाडू एकसारखे वळता येतात म्हणून मी मिक्सरला फिरवून घेतला.
त्याच कढईमध्ये तूप घातलं आणि आता आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. तर गुळाचा पाक बनवत असताना तूप घातले, मी इथे पाणी घातलेलं नाही. पाणी जर घातलं तर लाडू खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे गरज वाटली तर एक किंवा दोन चमचे त्यामध्ये पाणी घालायचं आहे. परंतु मी इथे कमी प्रमाणात लाडू बनवते, त्यामुळे तेवढे वळेपर्यंत तो पाक जो आहे तो काही थंड होत नाही, त्यामुळे मी पाणी घातलेलं नाही. आता हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळला, थोडासा फेस झाला की गॅस बंद करायचा. पाक बनवत असताना पाण्याचा वापर केला की लाडू बिघडतो आणि जास्त प्रमाणात जर तुम्हाला लाडू वळायचे असतील तर तुम्ही पाण्याचा वापर करावा, कमी प्रमाणात करावा. आता मी बनवणार आहे दहा ते पंधरा लाडू होतील एवढ्या प्रमाणात बनवते, मग तेवढे मी मिश्रण थंड होईपर्यंत एकसारखे छान असे मला वळताही येणार आहेत, म्हणून इथे पाणी नाही ॲड केलं. तुपामध्येच हा गूळ छान असा विरघळून घेतलेला आहे. छान असं हे बघा गूळ विरघळलेला आहे, छान असा फेस झालेला आहे. आणि आता जे बारीक करून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स त्यामध्ये ॲड करायचे आहेत. ते गॅस बंद केलेला आहे. सर्व मिक्स करून घेते आणि तुपामध्ये आपण जी मेथी आहे ती भाजून मिक्सरला फिरवून चार ते पाच तासासाठी ती भिजत ठेवलेली. तुम्हाला सकाळी लाडू बनवायचे आहेत तर रात्री भिजत ठेवा आणि सकाळी त्याचे लाडू बनवा. मेथी जर तुपामध्ये भिजली नाही आणि तुम्ही जर लाडू बनवायला घेतले तर लाडू कडवट होतील. त्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होण्यासाठी कमीत कमी चार ते पाच तासासाठी मेथी जी आहे तुपामध्ये भिजवून घ्यायची. बऱ्याच जणी काय करतात की दुधामध्ये भिजवतात. दुधामध्ये भिजवल्यानंतर कडवटपणा कमी होतो, परंतु लाडू जास्त दिवस टिकत नाहीत. मेथी भिजली की कडवटपणा त्याचा पूर्णपणे कमी होतो. त्यामुळे पहिल्यांदा जर कोणी लाडू बनवणार असाल तर शक्यतो मेथी ही भिजत ठेवा आणि नंतरच लाडू बनवा, म्हणजे तुम्ही लाडू खाण्यासारखे चवीला अप्रतिम असे लागणारे लाडू बनतील. नाहीतर मेथीचा कडवटपणा तसाच राहील आणि लाडू खाणं अशक्य होईल. सर्व एकत्रित मिक्स केलं, थोडंसं जायफळ किसून घेतलं, वेलची पूड घातलेली आहे, पण तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला. आणि आता बघा मिश्रण थोडं थंड होऊ देणार आहे आणि नंतर लाडू वळून घेणार आहे. कोणताही पदार्थ मैत्रिणींनो घरी बनवला की तो भरपूर प्रमाणात होतो. बाहेरून विकत लाडू आणायचे किती आणि ते मुलांना द्यायचे किती. अहो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण खातील असेही लाडू जर बनवून ठेवले तर प्रत्येकाला आवडणारे पौष्टिक आहेत. मिश्रण थोडंसं हलकंसं थंड होऊ दिलं आणि एकजीव करण्यासाठी अशा पद्धतीने हाताने मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पल्स मोडवरती थोडंसं फिरवून घेऊ शकता, जास्त प्रमाणात जर असेल तर. थोडं होतं हातानेच मिक्स केलं आणि थोडंसं थंड झालेलं आहे मिश्रण, तेवढ्यातच मी लाडू वळण्यासाठी घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढे लहान मोठ्या आकारामध्ये बनवायचे आहेत तेवढे तुम्ही बनवू शकता. हाताला थोडंसं तूप लावून तुम्ही बनवून घेऊ शकता. मी जे ज्या हाताने सर्व मिश्रण एकत्रित केलं त्या हाताने छान असं बांधण्यासाठी घेतलेलं आहे. छान लाडू हे वळता येतात, एकसारखे होतात, खुसखुशीत असतात आणि चवीला अप्रतिम लागतात. मेथी ड्रायफ्रूटचे लाडू ही recipe मै मैत्रिणींनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्व लाडू अशाच पद्धतीने वळून घ्यायचे आहेत. मग तुम्हाला जसे लहान मोठे बनवायचे तसे बनवू शकता.
सर्व लाडू मी बनवले आणि लाडू दिसायला सुरेख असणारे तितकेच पौष्टिक असे झालेले आहेत. किती कमी प्रमाणात ड्रायफ्रूट्स घेतले आणि तेवढे मी त्या लाडूमध्ये ॲड केलेले आहेत. हे मेथी ड्रायफ्रूटचे लाडू ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा.